विकासासाठी हायगय नाही आणि बुलढाणा विधानसभेचे आमदार यांचा चक्क उपोषणाचा इशारा. मित्रांनो, राजकारण आणि समाजकारण याकरता महत्त्वपूर्ण भूमिका घेणारे आमदार संजय गायकवाड यांची ही नुकतीच प्रसारमाध्यमांना दिलेली भूमिका ही नक्कीच समाज विकासासाठी व विकास करण्यासाठी असलेली समोर आली आहे. बुलढाणा जिल्हा आणि त्यातल्या त्यात बुलढाणा विधानसभा मतदारसंघ हा आमदार संजय गायकवाड यांच्या शैलीमुळे नेहमी चर्चेत राहिला असला तरी विकासाच्या बाबतीत परखडपणे आपला मत मांडणारा लोकप्रतिनिधी असल्याचं समोर आलं आहे. विधानसभामध्ये विकासाचा झंझावात ठेवण्यासाठी शहरच नव्हे तर ग्रामीण भागातील ग्रामपंचायत असो वा शालेय किंवा क्रीडा व इतर क्षेत्रामध्ये विकासाची धडपड करणारा नेता म्हणून बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील आमदार संजय गायकवाड यांची धडपड ही समोर आली आहे. नमस्कार, मी संतोष पिंगळे आणि आमदार संजय गायकवाड यांची ही आपल्या मतदारसंघासाठी असलेली धडपड यावर मी माझं मत व्यक्त करतोय. मित्रांनो, मतदारसंघाचा विकास करण्यासाठी असलेला लोकप्रतिनिधी आणि विशेष सांगायचं म्हणजे या आमदाराला या बुलढाणा विधानसभा मतदारसंघातून मिळालेली पहिली संधी आणि या पाच वर्षाच्या या संधीमध्ये कोट्यावधीचा निधी कसा आणता येईल, बुलढाणा शहराचं नंदनवन कसं करता येईल यासाठी असलेली यांची धावपळ, विविध वक्तव्यावरून विविध चर्चेवरून ते चर्चेत जरी असले तरीही निर्भीडपणे गावाचा विकास आणि मतदारसंघाचा विकास हे ध्येय संजय गायकवाड यांच्या कर्तव्यशैलीतून असते. कुठेही गेले तरी विकासासाठी निधी हा असला पाहिजे, एवढंच नाही तर मुख्यमंत्र्यांशी हितगुज करून बुलढाणा जिल्ह्याचं नंदनवन, बुलढाणा शहराचं नंदनवन कसं करता येईल याची भूमिका त्यांच्या कर्तव्य तत्पर शैलीतून हे सातत्याने जाणवत आली आहे. त्यामुळे त्यांनी प्रशासनातील अधिकारी, मुख्यालयातील मुख्यमंत्री मुख्य मंत्रालयातील अधिकारी हे वेळेवर काम करत नसल्यामुळे त्यांनी जर कामाला गती दिली नाही तर येणाऱ्या बारा सप्टेंबरला मंत्रालयातच उपोषणाला बसणार असल्याचा इशारा दिला आहे.
त्यामुळे नेहमी चर्चेत असलेले व आपले वक्तव्य निर्भीडपणे मांडणारे आमदार संजय गायकवाड हे पुन्हा चर्चेत आले आहेत. तरी वक्तव्य काही असो, लोकप्रतिनिधी या नात्याने मिळालेल्या संधीचं सोनं करणारा नेता हे त्यांनी त्यांच्या कर्तव्य तत्परतेतून दाखवून दिलं आहे. एवढंच नाही तर मी केलेल्या कामाचे ऑडिट करण्यात यावे यासाठीही त्यांनी आपलं मत हे प्रसार माध्यमासमोर निर्भीडपणे मांडलं आहे. त्यामुळे मतदारसंघाच्या विकासासाठी मी सदैव कटिबद्ध असल्याचं ते सांगत असतात. क्रीडा क्षेत्रातील विकासाच्या बाबतीतही त्यांनी आपल्या भूमिका मांडल्या आहेत. तरी या आमदारांच्या बाबतीत वक्तव्याची चर्चा कितीही वेगळी चालली असली तरी विकासाच्या बाबतीत गालबोट लावण्याचा कुठलाही प्रकार कोणाकडूनही दिसून येत नाही. विविध गल्लीबोळ असो अथवा शहरातील मुख्य प्रतिष्ठाने असो, चौक सौंदर्यीकरण असो, याकरिता निधी आणून त्याला विकसित करण्याचं काम आमदार संजय गायकवाड यांनी मोठ्या प्रमाणात केलं आहे. आणि पाच वर्षाची संधी ही आपल्यासाठी एक सुवर्ण संधी आहे आणि त्यात आपण विकास साधावा हा त्यांचा ध्येयपूर्तीचा विषय असला तरी सत्तेत असतानाही उपोषण करण्याच्या या प्रक्रियेला विविध चर्चेचं उधाण आलं आहे. परंतु विकासासाठी काही पण करण्याची तत्परता ठेवणारा हा आमदार असल्याचं आता राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. तरी असे राजकीय, सामाजिक आणि विविध भिन्न विषयावरचे व्हिडिओ ऐकण्यासाठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व काही समस्या, काही मतं असतील तर नक्की मांडा. धन्यवाद.